काय ग पिहू, उघडून देऊ तुला? माझं पिहू आजारी तरी पण खेळतं भांडी कुंडी. हे डॉक्टरचं किट आहे, डॉक्टरचं किट. हे इंजेक्शन आहे बरं का. हे इंजेक्शन तर कसलं आहे. ओके, ही स्टेथोस्कोप म्हणते त्याला. काय म्हणतात? स्टेथोस्कोप. घाल गळ्यामध्ये, घाल गळ्यात घाल. चष्मा लाव धर, चष्मा लाव पिहू, चष्मा लाव की चष्मा. ओ हे बघ इथं काय उयो, याला सीझर म्हणतात, सीझर, सीझर, कातर कातर आहे ना. हो, ह्याला काय म्हणतात का पिहू? चमचा काय आहे ते? हे काय या? हे काय या? हे काय? आ का आ आ काय पण आहे बाबा डॉक्टरचं किट. हो, first treatment, first aid kit. त्यात काय आहे? मला चहा वाढ की, चहा, चहा दे, चहा प्यायला दे, चहा प्यायला दे मला. चल लवकर जेवायला वाढ.
हे ताप बघायचंय.
हा, यो टेम्परेचर, ताप बघायचं.
असं बघते का?
तुला ताप आहे का पिहू? तुला ताप आहे? ते म्हणे तुम्हीच ताप आहे मला. पिवड्या मला जेवायला वाढ बाबू, पिवड्या जेवायला वाढ. चपाती कर, चपाती कर, चपाती कर, चपाती कर.
काय कोणास ठाऊक.
पिऊ चपाती बनव, पिऊ चपाती बनव.
फॅन दिसतोय हो का?
पिऊ चपाती बनव. पिवड्या, ए पिवड्या, चपाती, चपाती बनव, चपाती बनव. पप्पाला चहा दे प्यायला, द्या द्या चहा द्या प्यायला. चपाती बनव, चपाती. थांबते, चपाती कशी बनवते बघ. पिवड्या, ए पिवड्या, उयू डॉक्टर झाला माझा बाबू. इकडे बघ.
थांब काढू.
ताप आला पिवड्याला, आजार आहे.
इकडे बघ बसलंय का बाबा?
पिवड्या चपाती बनव ग. पिऊ, अय पिऊ, चपाती बनवा. धरा चपाती बनवा, बनव चपाती लवकर. पिवड्या चपाती बनवते.
हे काय दात उपसून काढायचे काय?
हा, हे दात उपसून काढायचे बघू. हा तुझा दात काढू का? उई उई.
काढू का?
नको. खेळा खेळा, आपल्याला हॉस्पिटलला जायचंय पिवड्या. चल हॉस्पिटलला जायचंय, दवाखान्यात. तो आजार आहे की. हं? चला आवरा. आंघोळ केली?
केले
आंघोळ केली? चला.
हे देऊ नका, शूटिंग वाटतं असं.
चपात्या लाटते कसं त्या नाकाला बघ, शिंबूड आला बघ. चला.
आपण तुझी भांडी रचून देते आम्ही इथं, तू खेळ.